हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदित असाल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सचिनने काल गाजर आणले होते आणि गाजर आणल्यानंतर त्याची भाजी बरेच जण बनवतात, तर मी भाजी वगैरे कधी बनवत नाही आहे. सँडविचला वापरते, सॅलेड बनवायला वापरते आणि पुलावमध्ये टाकायसुद्धा वापरते. पण आता पुलाव पण बनवायचा नाही आहे आणि पुलावमध्ये आपण टाकून टाकून एकच गाजर टाकणार, 1 किलो तर टाकणार नाही आहे. तर 1 किलो गाजर होते, तर म्हटलं काय करूया, तर म्हटलं चला मस्तपैकी असं स्वप्नासाठी आणि माझ्यासाठी ज्यूस बनवते. ज्यूस बनवल्यानंतर तर घटाघट पिलं जातं, पण खायचं म्हणलं ना नको वाटतं. तर म्हटलं चला ज्यूसच बनवूया, जेणेकरून गाजरसुद्धा संपतील. तर 2-3 गाजरं घेतले, मस्तपैकी वरची साल काढून घेऊन एकदम मस्तपैकी पाणी टाकून बारीक वाटून घेतलेलं, साखर वगैरे काही टाकलेलं नाही, त्यामध्ये कलरसुद्धा टाकलेला नाही, कलर ओरिजिनल आहे. आणि बघू शकता मस्तपैकी असं ज्यूस तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी बनवा आणि बीटचं ज्यूस म्हणा किंवा गाजराचं ज्यूस म्हणा किंवा इतर कशाचं ज्यूस बनवायचं असेल तर तुम्ही बनवून मुलांना पाजू शकताय. आणि दुसरं म्हणजे तर मुलांना देताना काचाच्या ग्लासामध्ये द्या, जेणेकरून त्यांना कलर दिसायलासुद्धा खूप छान दिसेल आणि चवीलासुद्धा मस्त असं लागेल. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला साखर टाकायची असेल तर थोडीशी खडी साखरसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकताय, पण मी साखर वगैरे काही टाकलेलं नाही. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, जर बनवत नसाल तर, आणि बनवत असलं तर काय हरकत नाही, बनवा आणि प्या. मग गॅस कमी करा जरा.
चांगले झाले.
हां.
चांगले झाले.
हां.
कॅमेऱ्याला घाबरली ती.
हां, चांगली झाली चपाती. बाळ चपात्या शिकायला लागले.
येतात मला आणि थोड्या लय दिवसांनी करायला लागले ना म्हणून.
जरा वाकड्या तिकडे थोडे नकाशा व्हायला लागलेत.
थोडेसे, जास्त नाही. तेल दे.
दाखव किती राहिले आता.
बड़े नसीबों से चुराया है मैंने किसी खिलती सैयारा मतलब
येत आहे का?
एक तारा, एक सितारा जो अकेला है, दिल किनारा ढूंढ रहा है, दिल सैयारा ढूंढ काय आहे काय माहित.
चपात्या
हा
हे घेऊ नको, ही वाली चपाती
काय का बरं?
जाडी आली ना, ही थोडी चांगली आली, हिला घे.
अगं तिथे मी बनवली
ये देखिए अच्छी से बनाई ही तुझी आहे.
ना, करू का देऊ का?
तीन खा चल सुक्या. 1 2 3 सुक्या.
तेल लावलंच ना त्याला?
नाही कुठं दिसतंय, थोडंसंच आहे. खा खा मिठाई खाते, आईस्क्रीमचे डबे उडवते आणि तेल लावलं नाही.
तेलाची चपातीसाठी नाही ग, मला तेलाचीच आवडत, चपातीच आवडत नाही आहे. पण आता भाकर नाही बनवली तर चपाती मग सुकी खाते मी. असं नाही.
बनवू का भाकर?
हां
भाकर बनवू
नको नको बनवू माझी भाकर.
येते मला,
चपाती नकाशा व्हायला भाकर कोण काय होईल मग?
येते मला भाकर.
दोन तुकडे खावं लागतील मला,
भाकर येते ग बाई,
दोन तुकडे खावं लागतील.
भाकर येते. हे कसं नाही पीठ पातळ यायचं.
नाचता या ना अंगण वाकडं.
शपथ 2-3 दिवस केल्या ना चपात्या, मग बरोबर येते. भाकरी येतात मला, कारण भाकरी रोज थापते मी. असं आहे.
भाकरी रोज थापते,
कालच वहिनीला करून दिलं तर सगळ्या फुगलेल्या मस्त.
फुगलेलं मस्त. ठीक आहे, चालतंय.
ट्रायल मारून
बाळाने तर मस्तपैकी अशा चपात्या बनवल्यात.
भाजी बनवली आहे.
हां
एका पनीरची भाजी बनवली आहे, पण याचा कलर उडलाय वाटतं.
मग तू भाजी बनवली तुला कसं माहीत ना कलर का उडलाय?
ह्याच्यात भात आहे
हां
आणि मी सुकी चपाती बनवते. सुकी चपाती
शेंगदाणा चटणीचा वास लय मस्त यायला लागला बा.
कसलं
शेंगदाण्याच्या चटणीचा. ते बघ तिकडं दाखव, चटणी दाखव.
वास नाही बघा. आधीच पोट गडबड आहे,
त्याच्यात मस्तपैकी अशी शेंगदाण्याची चटणी.
चटणी खायची.
बापरे वा, बघितलं का? अगं लग्न झालं तर सासू झपाटे देईन ना. हा
येते ग मला, 2 दिवस केलं तर येऊन जाईल.
हां तसं म्हणायचं, 2-3 दिवस तुम्ही करा, मी 2 दिवसांनी प्रॅक्टिस करते आणि बरोबर बनवते. हां असं म्हणायचं ना.
नाही असं नाही म्हणायचं, असं म्हणायचं मी नवीन नवरी आहे ना.
नवीन नवीन म्हणून येत. अभी तो सीख रही हो.
अभी मुझे सब कुछ आता है, लेकिन बस किचन में चक्कर आती है. तसं आहे माझं. हे पण चांगली बनवली बघ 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 बघ.
हां, छान झाले ना. गॅस जरा कमी कर ना, फास्ट कर ना.
काय तुझा गॅस बघ कसा आहे तो.
बराबर आहे गॅस.
काय नाही बरोबर.
बरोबर आहे. उगाचच एवढा तवा करपलाय का गॅस फास्ट नसल्याशिवाय? हां, उगाच करपलाय.
सुकी बनवली बघ.
चांगले बनवलं आहे. बास का आता 4-5 मिनटाचा video झाला.
माझ्या
4 चपात्या बनवूस तर.
माझ्या हाता एवढ्याच बनल्यात त्या.
हां.
ठीक आहे.
बस.
फॅनला काय झालं? हे काय जायचंय? हे काय लागते? हे काय?
पंखा.
हे काय?
पंखा.
पण फॅन.
फॅन. अच्छा.
आले तर आले तर हे लाईट ओके लाईट. हे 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 हे
जोडता येते का तुला ते?
नाही.
जोडता येते?
नाही.
नाही जोडता येत?
येते ना तुझे.
जोड बरं मग.
तुम्हाला काय बोला ना गोल.
तू बनव ना.
नाही बनत.
तू बनव ना.
जुदी जुदी बनी मी.
हां, बनव. वेदिका काय करते?
हे.
हां.
हे बनवते.
काय बनवते?
हे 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 बनवते.
काय बनवते सांग.
हे मी घेऊन.
तुला आवडते का हे खेळायला? आवडते?
कोणी आणलं?
अंकलने.
अंकल.
अंकलला विचार बरं कोणी आणलं ना.
अंकल.
नको अंकलला विचारायचं.
इथे वावते.
हां.
ते छान आहे.
छान आहे ना?
हां, छान आहे. आई बा.
अरे वा.
बा. अरे अरे ले, ले.
स्वप्नीलने हिचं खेळणं बघितलं ना, तर म्हणते लहान मुलं कशाला पण खेळतात. म्हणलं तू पण असाच होता, तू पण कशालाही खेळत होता.
मी खाली बनवले.
काय करते?
खाली खाली बनवते खाली.
खा ना.
खाली बनवते.
खाली बनवती?
हो.
वरती नाही येत का?
नाही. जागा नाही येत.
ती पार्टी बॉक्स आहे ना, त्याच्यामध्ये ठेव.
हं?
पार्टच्या बॉक्समध्ये ठेव, मग सगळं खाली घे उचलून.
तो.
अच्छा, हुशार आहे वेदिका तू, है ना? हो की नाही?